बरेच जे तज्ञ आहेत तर ते नेहमी शेतकऱ्यांना सांगत असतात की खनिज मिश्रणाचं जे काही रोल आहे तर तो म्हणजे शेतकरी कमी आणतायत, म्हणजे त्याच्याकडे खूप दुर्लक्षित करत आहेत खनिज क्षारांना. तर हे जे खनिज क्षार आहेत तर हे यांचा रोल कसा आहे, म्हणजे जनावरांच्या आरोग्यावर ते कसे अफेक्ट करतात, त्यांचा म्हणजे कसा परिणाम होतो आणि त्याच्यामुळे दूध उत्पादनावर थेट फरक पडतो.
खरं म्हणजे खनिज मिश्रण हा आणि जीवनसत्व अत्यंत आवश्यक असलेला घटक आहे.
ओके.
शरीरामधल्या ज्या पेशी असतात त्या पेशींचं जे ऍक्टिव्हिटी आहे ती मुळात खनिज द्रव्यावरतीच अवलंबून आहे.
बरोबर बरोबर.
शरीरामधलं आपण म्हणजे जे अन्न खातो हे करतो त्यातनं जो पाचकरस तयार होऊन शरीरामध्ये मिसळतो त्याचं जर केमिकल कॉम्पोजिशन बघितलं तर हे खनिज क्षाराचं मिश्रण आहे ना.
बरोबर. बरोबर.
शुगर आहे, साखर आहे, त्यानंतर कॅल्शियम आहे, लोह आहे, लोखंड आहे, फॉस्फरस आहे.
बरोबर.
हे सगळे घटक आपल्याला जे मिळतात ते अन्नामधनं मिळाले शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होतात आणि ते एकदा शरीरामध्ये त्याचं पचन झालं, ॲब्सॉर्प्शन शोषण झालं की त्या याच्यामुळे आपल्या पेशी कार्यान्वित होत असतात.
बरोबर. हा हा.
पेशी कार्यान्वित झाले की आपल्या टिश्यू ऊती कार्यान्वित होत असतात.
हा हा.
ऊती कार्यान्वित झाल्या की आपलं अवयव कार्यान्वित होत असतात आणि मग हे आपल्या शरीराचं जे कार्य आहे, फंक्शन आहे, ते ऍक्टिव्हेट होत असतं.
हा. बरोबर.
मेंदू ऍक्टिव्हेट होत असतो आणि आपण व्यवस्थित आपलं जे शरीराचं काम आहे ते यंत्रणा व्यवस्थित चालू राहते.
बरोबर.
यासाठी खरं म्हणजे सगळंच घटक महत्वाचे असतात. तर खनिज द्रव्याचं महत्वाचं काम काय आहे? कॅल्शियम, फॉस्फरस हे शरीराला फार महत्वाचे असतात.
बरोबर.
एकूण जे आपण क्षार खनिज मिश्रणामध्ये क्षार देतो त्यातला 90% रोल ह्या कॅल्शियम आणि फॉस्फरसचा असतो. कॅल्शियम आणि फॉस्फरस आपले हाडं बळकट होतात. दुसरी गोष्ट, शरीरातल्या ज्या पेशी मेटाबॉलिझम, चयापचय ह्या ऍक्टिव्हिटीला कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्याशिवाय तुमचं कामच पेशी करू शकत नाही.
बरोबर.
त्यानंतर ट्रेस मिनरल्स म्हणून जे आहेत, कोबाल्ट, कॉपर, आयर्न, त्यानंतर सेलेनियम, हे ट्रेस एलिमेंट मग धातू देखील फार महत्वाचे असतात.
हा. हा. हा, सेलेनियम. हा हा.
या ट्रेस एलिमेंटमुळे आपल्या ज्या पिट्युटरी ग्लँड आहे, हार्मोनल ग्लँड ज्याला आपण म्हणतो, ह्याचा हार्मोन सिक्रेशन हे ते व्यवस्थित होण्यासाठी हे ट्रेस एलिमेंट फार महत्वाचे असतात.
हा हा. बरोबर. हा हा. Okay okay. बर.
किंवा तुमचं रक्त तयार करण्याची जी प्रक्रिया आहे,
हा हा.
ओके.
स्प्लीनमध्ये किंवा तुमच्या बोन मॅरोमध्ये, ह्याच्यासाठी लोह हे खनिज फार महत्वाचं होतं, कॉपर खनिज महत्वाचं राहतंय.
हां, हां. बरोबर, बरोबर.
हे जर खनिज मिश्रण व्यवस्थित जर शरीराला पूरक राहिले तर त्यापासून रक्त व्यवस्थित तयार होतं.
हां, हां. ओके.
तुमच्या पिट्युटरी ग्लँडमधनं किंवा हार्मोनल ज्या ग्लँड्स आहेत, थायरॉइड ग्लँड आहे, ह्या ज्यामधनं जे त्यांचा स्राव जो निर्माण होतो तो व्यवस्थित निर्माण झाला, हार्मोन निर्माण झाले की शरीरातलं जे ऍक्टिव्हिटी आहे, जे उत्पादन आहे, जे प्रोडक्शन करणारी क्षमता आहे ती अबाधित राहते.
हं. हां, हां. हां, हां. हां. बरं. ओके.
हे जर प्रमाण कमी मिळालं, ह्याचा जर कमतरता झाली, ह्याचं जर डिफिशियन्सी झाल्या तर पूर्ण शरीराचं फंक्शन थांबलं जातं, पेशीचं फंक्शन थांबलं जातं आणि जनावरांना उत्पादन क्षमतेपासून कमी येतं.
हं. हं, हं. बरोबर. ओके.